हाय फ्रेंड, सगळ्यांना पुन्हा एकदा नमस्कार. तर आम्ही गेल्या होत्या गोलू पिल्लूच्या पहिल्याच्या स्कूलमध्ये, म्हणजे आम्ही जिथं राहत होत्या तिथं के सी आर नगरला. तर गेल्यावर टीशी वगैरे काय दिलेली नाही आहेत त्यांनी, टीशी वगैरे दिलेली नाही. म्हणजे मागून बघितलं आम्ही, एक ते एक दीड घंटा होतो, म्हणजे तिथल्या मॅडमसोबत सरसोबत बोलत होते आम्ही. टीशी द्या म्हणून सांगत होते, पण ते काही टीशी दिली नाही. त्याच्या मागचं पण कारण खूप आहे, तर ते पण कारण सांगते तुम्हाला. तर माझी पिल्लू आहे ना श्रद्धा, खूप हुशार आहे स्कूलमध्ये खूप. त्याच्यासाठी म्हणजे एवढं हुशार लेकरू आम्ही इथपर्यंत शिकवून, म्हणजे एक वर्ष इथं शिकून दोन महिन्यासाठी एवढं चांगलं लेकरू शिकलेलं दुसऱ्या शाळेमध्ये ये पाठवलं म्हणजे आमचंच नुकसान आहे असं म्हणून लॉस होते आमचं असं म्हणत होते ते लोक. आणि टीशी वगैरे काय दिलेली नाही. खाली जा म्हणजे म्हणजे एक काय म्हणत होते, एक एक वेळेस टीशी देत नाही म्हणत होते, एक एक वेळेस म्हणत होते तुम्ही कशाला गेल्या इथून, इथंच राहायचं होतं ना असं म्हणत होते. पण त्यांना काय माहिती रूम नाही काय नाही इथं, आता जा म्हणल्यावर कुठे जायचं म्हणून मी खूप प्रश्न केले त्यांना, पण ते काय ऐकतच नव्हते. जे म्हातारे वाटायला ही आजी होय.
कितीला?
तर आजच आहे तीन तारीख. तर म्हणत होते पण काय ऐकायला तयार नाहीत ते लोक. ऑनलाईनमधून नाव काढून टाका म्हणाले. या शाळेमध्ये सकाळी गेल त्या विचारल्या तर इथं म्हणतायत की म्हणजे टीशी वगैरे घेऊन या असं म्हणतायत, पण तिकडं गेल्यावर तर टीशी देत नाहीत काय नाही. सगळे लोक म्हणजे मॅडम सर <laughs> आणि तिथले छोटे छोटे माझ्या श्रद्धाच्या फ्रेंड्स खूप इमोशनल झाल्या खूप. म्हणजे मला पण खूप अवघड वाटत होतं माझ्या लेकरायचं असं कसं, म्हणजे एका जागी जर असं त्याने मन लागलं होतं आता त्याचं तिथं शिकायला. गब्बूच्या गब्बू.
घेऊन जाता.
तर मित्र वगैरे झालते त्याचे, नको नको कुत्रं घेऊन जाऊन चालू होते तुला. तर मित्र फ्रेंड्स वगैरे झालते, मन लागलं होतं,
किती क्यूट आहे.
मन रमलं होतं चांगलं. मला चांगलं वाटत नाही त्यांना तिथं घेऊन यायला पण.
कसं पळाला ते? बाबा
आणि हे बघा मला काय भेटलंय रस्त्यामध्ये, मोर पंख. अरे पैसेच बघा ना आता तिथं नाहीच ते. तर
बाबा
तर मागत होते पण काय दिलेलं नाही. टी सी काय होते माहिती नाही. आता उद्या तर या म्हणले त्या शाळेमध्ये टी सी न देता कसं घेतात, काय करतात, काय होते माहीत नाही. आता तर उद्या तर उद्या तर आधार कार्ड वगैरे घेऊन या म्हणले. मॅडमला फोन लावून बोला बोला म्हणले, तर तिकडून ऑनलाईनमधून नाव काढलं तर इथं घेतो म्हणलेत, नाही तर घेत नाही म्हणलेत. जर इकडं बी तिकडं बी काही जमना गेलं तर मग आता पैसे गेल्याने गेले. आता गव्हर्मेंट स्कूल सोडून प्रायव्हेट स्कूलमध्येच टाकावं लागते. मी काही जरी केलं म्हणजे काही जरी झालं, किती परिस्थिती बेकार जरी राहिली तरी मला माझ्या लेकरायला शाळा शिकवायला आवडते. माझा एकच आहे की मला माझ्या लेकरायला चांगलं शिक्षण द्यावं, म्हणजे लेकरं चांगले म्हणजे चांगल्या शाळा शिकावं, मला एवढंच वाटते. तर इकडं पण तिकडं पण नाही घेतलं तरी काही हरकत नाही, पैसे गेले आणि गेले. पण माझी पिल्लू तर लई हुशार आहे, लई हुशार. इंग्लिश स्कूलमध्ये टाकलं तरी परवा नाही माझ्या पिल्लूला. पिल्लूला गोलूला इंग्लिश स्कूलमध्ये तर टाकणारच. आता ते तिथं म्हणतात की ऑनली दोन महिन्यासाठी एवढं वर्षभर आम्ही शिकून मग आमचा काय फायदा नाही, आमचं लॉस आहे टी सी दिल्यामुळं, असं म्हणत होते तिथले टीचर. खूप टीचर पण इमोशनल झाले बरं का. म्हणजे त्याला द्यायचं मन नाही, गोलू श्रद्धाची आणि गोलूची टी सी द्यायचं मन नाही त्यांचं. म्हणजे एवढे लेकरं हुशार आहेत दोन्ही, एवढे हुशार हुशार लेकरं, कसं म्हणजे टी सी द्यावं आम्ही असं म्हणत, म्हणजे ते त्याला म्हणजे चांगलं वाटत नव्हतं, त्यासाठी दे ना म्हणाले ते टी सी. तर जाऊ द्या आता. म्हणजे खूप मॅडम पण खूप इमोशनल झाले, मला चांगलं वाटलं, मला पण रडू आलं. पण काय करायचं आता, रडून पडून आपलं गाव नाही काय नाही, जा म्हणलं तर जावं लागते असं म्हणले मी. तर लेकरायचं बघायचं ना आम्हा असं म्हणत होते ते. तर काय नाही मॅडम, आता इथं नको म्हणल्यावर काय करायचं, सगळे बॅचलर लोक आले तर आम्ही दोघीजणी कसं राहावं म्हणून थोडं समजूत घातल्यावर हां हां म्हणले. तर तिथल्या मॅडम तर दोन मॅडम तर म्हणत होत्या श्रद्धाला, श्रद्धा माझ्या घरी राह, माझ्या घरी राह म्हणत होत्या. होय पिल्लू म्हणत होत्या की राहतच मॅडमच्या इथं मग, हां होय पिल्लू. तर राय राय म्हणत होत्या, काय होते माहीत नाही. आता उद्या तर जाते एक वेळेस टच करून येते गव्हर्मेंट स्कूलला, बघूत मग पुढच्या पुढे काय होते. जर नाहीच जमलं तर काय करायचं मग, आता प्रायव्हेट स्कूलमध्ये टाकून बघते तिथं तर काय होते काय माहीत नाही. तर आठ दिवसाला आणून सोडा असं तसं म्हणत होते, पण जमत नाही ना, खूप दूर आहे इथून यायला आणायला.